Dapoli तालुक्यामध्ये विशेषतः ह्या नवीन बसेस सरकारच्या वतीने येत असताना ई बसेस, पूर्णपणे इलेक्ट्रिकवरती चालणाऱ्या बसेस आज दाखल झालेल्या आहेत. दापोली तालुक्यासाठी पुढच्या कालावधीमध्ये अजून 15 बसेस, अजून जवळपास 25 बसेस ह्या दापोली तालुक्याला मिळणार आहेत. तशाच 35 बसेस ह्या खेड तालुक्याला देखील मिळणार आहेत. आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा आणि परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो जनतेच्या वतीने.